जगात सर्वात प्रगत लोकशाही समजल्या जाणाऱ्या अमेरिकेतील एका राजकीय पक्षाचं चिन्ह गाढव आहे. हे सांगण्यामागचा उद्देश असा की एखादी परदेशातली वस्तू किंवा गोष्ट भारतात आली तर आपण ती चटकन स्वीकारतो, मात्र गाढवाच्या बाबतीत तसं झालेलं दिसत नाही. कष्टाळू आणि मेहनती असलेल्या या गाढवाची मात्र सातत्याने उपेक्षाच होतीये.
अतिशय मेहनती, कष्टाळू आणि मालकावरचं ओझं स्वतःवर घेणारा प्राणी म्हणून गाढवाची ओळख. उकिरड्यावर पोट भरून मालकासाठी ऊर फुटेस्तोवर राबणाऱ्या या कष्टाळू जीवाला गाढव का म्हणतात कोणास ठाऊक. पण वर्षभरापासनं गाढवाचं मांस चवीनं खाणाऱ्यांची आणि त्यांचं रक्त पिणाऱ्यांची संख्या वाढते. त्यामुळे हा मुका जीव संकटात सापडलाय. आंध्र प्रदेशमधल्या गुंटूर जिल्ह्यातल्या चिराला या गावात दर रविवारी गाढवाचा बाजार भरतो. हे सांगण्याचं कारण म्हणजे आंध्र सीमेवरच्या nanded जिल्ह्यातली सुमारे पाच ते सहा हजार गाढवं गायब झाली आहेत. हा विषय पोलिसांनीही थट्टेचा केलाय.
गाढव अगर बांधून ठेवले तर तो दुसऱ्या दिवशी चल चलत नाही, त्यामुळे मोकळं सोडावं लागते. मोकळं सोडलं की हे लोक येतात, गाढव रात्रीच्या वेळेस जमा करून कोणत्याही खेडेगावात ट्रक लावतात आणि त्या ट्रकामध्ये भरून घेऊन जातात.
nanded जिल्ह्याबरोबरच परभणी, जालना, औरंगाबाद, यवतमाळ या जिल्ह्यातनंही गाढवांची चोरी होण्याच्या घटना वाढतायत. nanded जिल्ह्यामधल्या किनवट तालुक्यात पाचशे गाढवांची चोरी करणाऱ्या आंध्र प्रदेशातल्या चोरट्यांना अटक झाली आहे.
पूर्ण गाढवाचा जो व्यवसाय आहे रेतीचा, हे सगळं गाढवावर आहे आणि सध्या आता पाऊस चालू असल्यामुळं नदीला फारसा पाणी आलेलं आहे. सध्या तर काही काम नसल्यामुळं गाढव कुठं बांधून ठेवायचे ह्या कारणामुळे आमचं गाढव मोकळं सोडलेले आहेत. पण नगरपालिका ह्या गाढवांचं जे आधी गधेघाटमध्ये घालायचे त्या पाच रुपये होतं, आता सध्याला तुम्ही पन्नास रुपये केले, जे की आम्हाला परवडत नाही. आम्हाला दुसरीकडे कुठं गाढव बांधता पण येत नाही. जसं गाई बांधायचा व्यवसाय कुठं ठेवला जाते तसं गाढव पण बांधायला आम्हाला कुठं जागा दाखवा, आम्ही तिथे बांधून ठेवतो आम्ही गाढवं.
या तस्करीचा फटका गाढवांना बसतोच आहे, शिवाय गाढवांच्या मालकांनाही बसतोय. गाढवांचं रक्त आणि मांस याबद्दल लोकांमध्ये अंधश्रद्धा आहे. याचा परिणाम म्हणून तस्करीला चालना मिळते. या दोन्ही गोष्टींना शेकड्यांची किंमत आहे. गाढवांची किंमत तर पंचवीस हजारांवर पोहोचली.
गाढवांचं रक्त जर पिलं तर माणसाचे बरेचसे आजार दूर होतात, माणूस ताजातवाना होतो, बरेचसे रोग त्यापासून लांब राहतात, औषध घेण्याची गरज नाही. आणि यामुळे होतंय काय की इथून गाढवं घेऊन जाणे, पळवून नेणे आणि या गाढवांचं रक्त काढणे.
आपणहून कोणाच्याही वाटेला न जाणारा, निरुपद्रवी आणि तितकाच उपयोगी असणारा प्राणी म्हणजे एका अर्थी नैसर्गिक स्वच्छता दूतच. अशा प्राण्याच्या जीवावर बेतलेलं हे संकट वेळीच दूर करण्यासाठी वेळीच उपाययोजना करायला हव्यात. कॅमेरामन आशिष यावलेसह अभय कुळकजाईकर, saam Marathi, nanded.